हाय फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? ठीक आहे. तर आपल्या सर्वांचं MY Creative Education या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी तुम्हाला उदाहरण लिहिलेले दिसत असतील आणि वरती टॉपिकचं नाव लिहिलेलं आहे. आपला आजचा जो काही टॉपिक आहे तो आहे वजाबाकी, सबट्रॅक्शन. आता सबस्ट्रॅक्शन किंवा वजाबाकी कशा पद्धतीने केले जाते हे आपल्याला शाळेमध्ये शिकवलं जातं. स्टेप बाय स्टेप आपण त्या क्रिया करत असतो. ओके, तीच वजाबाकी आज आपण वेगळ्या पद्धतीने सोडवणार आहोत. कसं तर व्यवस्थित समजून घ्या. आपण वजाबाकी सोडवत असताना जर समजा दिलेला अंक खालची संख्या वरच्या संख्येपेक्षा जर समजा खालचा अंक मोठा असेल तर आपण उसनवार घेऊन किंवा उसने घेऊन आपण त्याच्यातून ती क्रिया करत असतो. पण आज आपण थोडंसं वेगळं शिकणार आहोत. वेगळं कसं हेच महत्वाचं आहे, ट्विस्ट आहे. म्हणून पहिल्यांदाच सांगतोय तुम्हाला, जर चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपला चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशाच उपयुक्त ज्या काही ट्रिक्स आहेत, जी माहिती आहे ती माहिती आपल्यापर्यंत नोटिफिकेशनच्या माध्यमातून त्याची लिंक येऊ शकेल आणि आपल्याला ती माहिती समजायला मिळेल. वजाबाकी करणं खूप महत्त्वाचं आहे. जर ही क्रिया आपण चुकलो तर आपलं नुकसान होत असतो किंवा गणितामध्ये आपले मार्क जात असतात, मायनस होत असतात. अगदी आपण दैनंदिन जीवनामध्ये आपला व्यवहारिक ज्ञान, ज्या काही क्रिया असतात त्या क्रिया करताना सुद्धा जर समजा आपण गणित क्रिया करायला चुकलो, वजाबाकी करायला चुकलो तर आपला शंभर टक्के लॉस होत असतो, नुकसान होत असतो. ते होऊ नये म्हणून ही क्रिया महत्वाची आहे, फक्त शालेय विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनाने नव्हे तर सर्वांसाठी. ठीक आहे, म्हणून लक्ष देऊन पहा. या ठिकाणी जी काही क्रिया आहे ती क्रिया आपल्याला करायची आहे. कशी करायची तर ही क्रिया आपण करणार नाही. या ठिकाणी अशी जी काही क्रिया आहे ती आपण करणार नाही, थोडीशी वेगळी करणार आहोत. ती कशी तर पहा, या ठिकाणी मी उभी रेषा ओढली. उभी रेषा ओढल्यानंतर हे जे काही चार अंक दिलेले आहेत ते चार अंक उभ्या पद्धतीने त्याची मांडणी करून घ्या. जसं की आठ हजार बारा म्हणजेच आठ शून्य एक दोन, ओके. त्याच्याच खाली बरोबर चार अंक आहेत सहा हजार तीनशे चाळीस, ते आठच्या समोर सहा, शून्यच्या समोर तीन, एकच्या समोर चार आणि दोनच्या समोर शून्य. आपल्याला आता ती क्रिया करायची आहे वजाबाकीची. थोडंसं वेगळं वाटेल परंतु खूप महत्त्वाचे आहे. अगदी जर आपल्याला पटकन उत्तर मिळवायचं असेल तर आपल्याला ही क्रिया येणं अपेक्षित आहे. अगदी काही सेकंदात आपण उत्तर मिळवू शकतो, पण तत्पूर्वी ते समजून घ्या कसं ते. बघा, नजर आल्यात की नाही इकडे, लक्ष देऊन पहा म्हणजेच तुम्हाला समजायला मिळेल. ओके, पहा आठातून सहा गेले दोन. आता दोन राहिलेत बरोबर. ते दोन कुठे लिहायचे तर शून्याच्या डाव्या बाजूला. शून्याच्या डाव्या बाजूला लिहिल्यानंतर आता ही संख्या झाली दोन आणि शून्य म्हणजेच किती झालेत, वीस झालेत. किती झालेत, वीस. आता वीस मधून हे तीन वजा करायचे. करा बरं, किती राहिलेत, वीस मधून तीन गेले असता राहिलेत किती, सतरा. आता सतरा आल्यानंतर पुन्हा या ठिकाणी हा जो अंक आहे त्या अंकाच्या डाव्याकडे डाव्या बाजूला ते सतरा लिहिलेत. आता संख्या किती झाली पहा, एकशे एकाहत्तर झाली. किती झाली, एकशे एकाहत्तर झाली. आता एकशे एकाहत्तर मधून हे चार वजा करा. पहा जमतंय का. आता हे चार वजा करत असताना समजा या ठिकाणी चार आहेत, या ठिकाणी एकशे एकाहत्तर आहेत. एकाहत्तर म्हणजेच एकशे सत्तर आणि एक एकाहत्तर. आपल्याला चार वजा करायचे आहेत. चार वजा करण्यासाठी आधी एक मायनस करा. किती मायनस करा, एक. एक मायनस केले असता किती राहतात, एकशे सत्तर. आणि या ठिकाणी चार मधून एक गेला, राहिलेत किती, तीन, बरोबर. मग एकशे सत्तर मधून तीन मायनस करा, किती राहिलेत, एकशे सत्तर मधून तीन मायनस केले असता राहिलेत एकशे सदुसष्ट. एकशे सदुसष्ट या ठिकाणी लिहा डाव्या बाजूला, या अंकाच्या डाव्या बाजूला. संख्या झाली पहा एक हजार सहाशे बहात्तर. संख्या किती राहिली आता, एक हजार सहाशे बहात्तर. आता एक हजार सहाशे बहात्तर मधून शून्य घालवा, शून्य मायनस केले असता तीच संख्या आपल्याला मिळते. म्हणजेच आपल्याला आपली जी काही वजाबाकी आहे ती ह्या पद्धतीने मिळाली एक हजार सहाशे बहात्तर. लक्षात आलं का? हाय की नाही ट्विस्ट, हाय की नाही ट्विस्ट, हाय ना? म्हणून लक्ष देऊन पहा, म्हणजेच तुम्हाला सुद्धा समजायला मिळेल आणि अगदी काही सेकंदात तुम्ही ती क्रिया करू शकता. पण ही क्रिया जर तुम्हाला अचूक करायचं असेल तर आणखीन तुमचं मल्टिप्लाय, किंवा ॲडिशन किंवा सबस्ट्रॅक्शन ह्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी तुम्हाला पटकन कळायला हव्यात. आणि त्यात महत्वाचं आहे ते म्हणजेच वजाबाकी, सबस्ट्रॅक्शन. ते जर लगेच करता आलं तर सहजरित्या तुम्ही अशा पद्धतीने जो काही उत्तर आहे ते उत्तर तुम्ही मिळवू शकता. लक्षात ठेवा, ही जी काही क्रिया आहे शालेय जीवनामध्ये आपल्याला जर स्टेप बाय स्टेप सोडवायला सांगितलं असेल तर तुम्हाला ह्या पद्धतीने सोडवणं अनिवार्य आहे. पण जेव्हा आपण स्पर्धात्मक परीक्षेची तयारी करत असतो, स्कॉलरशिप असेल, नवोदय असेल, एन एम एम एस असेल किंवा इतर प्रकारच्या पोलीस भरती असतील किंवा काही वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धात्मक परीक्षा आपण जेव्हा त्यात सहभाग घेत असतो त्यामध्ये आपल्याला स्टेपनुसार सोडवायला वेळ नसतो, बरोबर? म्हणून त्यावेळेस अशा ट्रिक्स जर आपल्याला माहिती असतील किंवा ही पद्धत जर आपल्याला माहिती असेल तर आपण सहजरित्या त्याचं उत्तर कमी वेळेत अचूक उत्तर मिळवू शकतो. ओके, दुसरा एक्झाम्पल. पहिला उदाहरण जर तुम्हाला लक्षात आलं नसेल तर दुसरा उदाहरण पहा, घाबरून जाऊ नका, आपण आणखीन अशाच पद्धतीचे उदाहरण समजून घेतोय. ओके, तर पहा या ठिकाणी चार हजार एकशे बत्तीस ही संख्या दिलेली आहे आणि खाली आहे नऊशे नऊ. आता या संख्येची पुन्हा उभी मांडणी करून घ्या. चार एक तीन दोन झाली. चारच्या खाली अंक नाही म्हणून वजा स्टार केलं. एकच्या खाली अंक आहे नऊ, तीनच्या खाली अंक आहे शून्य, दोनच्या खाली अंक आहे नऊ. आता ही क्रिया करायची आहे आपल्याला वजाबाकीची, समजून घ्या व्यवस्थित. या ठिकाणी अंक नसल्यामुळे चार जो आहे तो एकच्या डावीकडे लिहून घ्या, हाय तसा एकच्या डावीकडे लिहून घ्या. लिहिलं, लिहिला. लिहिल्यानंतर जी संख्या झाली ती झाली फोर्टी वन, एक्केचाळीस. आता एक्केचाळीस मधून आपल्याला नऊ वजा करायचे आहेत. किती वजा करायचे आहेत? नऊ. आता नऊ वजा करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी एक्केचाळीस मधून आधी एक मायनस करा, एक काय करा मायनस, म्हणजेच चाळीस राहिलेत. चाळीस मधून आपण एक घालवला म्हणजेच आठ राहिलेत. मग आता जे काही राहिलेले आठ आहेत ते आठ चाळीस मधून वजा करा. चाळीस मधून वजा केल्यानंतर आपल्याला आठ वजा केले असता आपल्याला उत्तर मिळालं बत्तीस. हे जे बत्तीस आहेत ते बत्तीस तीनच्या डावीकडे लिहून घ्या. ओके, या पद्धतीने तीनच्या डावीकडे लिहिल्यानंतर आपल्याला ती संख्या तयार झालेली मिळाली तीनशे तेवीस. आता तीनशे तेवीस मधून पुढची संख्या मायनस करा, शून्य आहे, शून्य वजा केल्यानंतर आपल्याला तीच संख्या मिळते. ती संख्या परत दोनच्या डावीकडे लिहून घ्या, तीनशे तेवीस. आता तीनशे तेवीस ही संख्या लिहिल्यानंतर आपल्याला या ठिकाणी संख्या तयार झालेली मिळाली तीन हजार दोनशे बत्तीस. किती? तीन हजार दोनशे बत्तीस. आता तीन हजार दोनशे बत्तीस मधून नऊ वजा करा. पहा, तीस आणि दोन बत्तीस. बत्तीस अगदी सोप्या पद्धतीने आपण समजून घेऊया. आधी हे दोन जे आहेत ते मायनस करा, म्हणजेच नऊ आहेत ना, त्यातले दोन आधी मायनस करा. दोन मायनस केले असता या ठिकाणी सात शिल्लक राहतात, या ठिकाणी झाले तीस, म्हणजे तीन हजार दोनशे तीस. मग तीन हजार दोनशे तीस मधून राहिलेले किंवा उरलेले जे काही सात होते ते मायनस करा. ओके, आता ते मायनस केल्यानंतर या ठिकाणी किती राहतील? तीस मधून जर समजा सात मायनस केलेत तर तेवीस शिल्लक राहतात. किती शिल्लक राहतात? ट्वेंटी थ्री. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळणार आहे तीन हजार दोनशे तेवीस. हे आपलं वजाबाकी क्रिया करून मिळालेले उत्तर आहे. लक्षात आलं का? लक्षात आलं असेल तर जो पुढचा उदाहरण आहे तो तुम्हाला सोडवायचा आहे. पण ते सोडवण्यापूर्वी या ठिकाणी काही एक्झाम्पल्स तुम्हाला सांगतोय, अगदी साध्या साध्या प्रकारच्या आहेत. हा, ती क्रिया जर तुम्हाला करता आली तर नक्कीच तुम्ही सबस्ट्रॅक्शन ही क्रिया जलद गतीने करू शकता. ते कसं पहा, या ठिकाणी मुद्दाम आपण एक छोटे छोटे एक्झाम्पल्स लिहिलेले आहेत. बरोबर किती? समजा सेकंड एक्झाम्पल्स घेतला आपण, तिसरा आपण घेऊया आणि चौथा एक्झाम्पल्स घेऊया. या ठिकाणी पाचशे एकोणसाठ वजा नऊ. पहा, आपण पहिला एक्झाम्पल घेतलेला आहे. आता बघा, ह्या क्रिया आपण सहज करू शकतो. पहिला एक्झाम्पल पहा, समजा पंच्याहत्तर वजा पाच किती? पंच्याहत्तर वजा पाच किती शिल्लक राहतात? पंच्याहत्तर मधून पाच गेलेत, राहिलेत किती? सत्तर. मनातल्या मनात लगेच आपण ती क्रिया करतो, बरोबर ना? सेम पहा, या ठिकाणी त्रेपन्न वजा चार, त्रेपन्न वजा चार, या ठिकाणी तीन आहेत, या ठिकाणी चार आहेत. ठीक आहे, हरकत नाही, घाबरून जाऊ नका. आधी तीन मायनस करा. काय करा? तीन मायनस करा. राहिलेत किती? पन्नास. यात राहिले किती? एक. आपण तीन मायनस केलेत ना, म्हणजे एक शिल्लक राहिला, बरोबर? बरोबर का? करेक्ट? हा, मग पन्नास मधून आपण एक मायनस करा, राहिलेत किती? एकोणपन्नास. त्रेपन्न वजा चार बरोबर एकोणपन्नास. पुढे पहा, चारशे दोन वजा अकरा. चारशे दोन वजा अकरा. या ठिकाणी उत्तर काय येईल? तर आधी जे काही दोन आहेत ते दोन याच्यातून मायनस करा. म्हणजे या ठिकाणी आपल्याला अकरा मायनस करायचे आहेत. आधी दोन घालवा. जर आपण दोन घालवले तर या ठिकाणी चारशे राहतील आणि या ठिकाणी दोन घालवलेत म्हणून किती राहिलेत? नऊ. किती राहिलेत? नऊ. मग आता चारशे मधून नऊ वजा करा. चारशे मधून नऊ वजा करा. मग चारशे मधून जर समजा तुम्ही नऊ वजा केलेत तर राह-, शिल्लक राहतील किती? तीनशे एक्क्याण्णव. ही क्रिया जर फास्ट करता आली तर तुम्ही सहजरित्या ह्या प्रकारचे उदाहरण सोडवू शकता. पुढे पहा, पाचशे एकोणसाठ वजा नऊ, नऊ नऊ शून्य किती? पाचशे पन्नास. आहे की नाही सोपं? ह्या क्रिया जर तुम्हाला जलद करता आल्यात तर तुम्ही ह्या क्रिया सहजरित्या करू शकता. ओके, आणखीन आपण एक दोन एक्झाम्पल्स घेऊया. पहा, लक्ष देऊन पहा जरा. समजा जर तुम्हाला ह्या प्रकारचं उदाहरण दिला गेला तर मित्रांनो आणखीन एक उदाहरण आपण समजून घेतोय. जर समजा हे उदाहरण लक्षात आले नसतील तर हा उदाहरण व्यवस्थित पहा, तो समजून घ्या, व्हिडिओ स्किप करू नका. ओके, पहा या ठिकाणी आपण उदाहरण लिहिलेलं आहे नऊ हजार चोपन्न वजा सात हजार आठशे पंचावन्न. दिलेली संख्या आहे तशी त्याची उभी मांडणी करून घ्या. ह्या पद्धतीने केली. ज्या अंकाच्या खाली जो अंक असेल तो त्याच्या समोर लिहून घ्या. नऊच्या खाली सात, शून्याच्या खाली आठ, पाचच्या खाली पाच आणि चारच्या खाली पाच. ती क्रिया करायची आहे आपल्याला. पहा, ही क्रिया करत असताना व्यवस्थित पहा, म्हणजेच आपल्या सर्वांना ते व्यवस्थित समजू शकेल. ओके, या ठिकाणी नऊ मधून सात गेले असता दोन शिल्लक राहतात. किती शिल्लक राहतात? दोन. ते दोन कुठे लिहायचे आहेत? तर ते दोन तुम्हाला शून्याच्या डाव्या बाजूला लिहायचे आहेत. डाव्या बाजूला लिहिले असता ती संख्या तयार होते वीस, बरोबर? वीस मधून आठ वजा करायचे. वीस मधून आठ वजा केले असता तुम्हाला मिळणार आहेत बारा. ते बारा पाचच्या डाव्या बाजूला लिहून घ्या या पद्धतीने. ओके, आता बारा डाव्या बाजूला लिहिल्यानंतर ती संख्या तयार झाली एकशे पंचवीस. एकशे पंचवीस मधून किती वजा करायचे? पाच. किती? पाच. किती शिल्लक राहतात? एकशे वीस. एकशे वीस कुठे लिहायचे? तर ते या ठिकाणी लिहायचे एकशे वीस. चारच्या डाव्या बाजूला लिहिले असता ती संख्या तयार झाली एक हजार दोनशे चार.
आता एक हजार दोनशे चार मधून पाच वजा करायचे. या ठिकाणी चार आहेत, आधी चार वजा करा. चार वजा केले असता एक शिल्लक राहतो यातला, बरोबर ना. म्हणजेच या ठिकाणी जर समजा चार आपण वजा केलेत तर एक हजार दोनशे राहिलेत. याच्यातून आपल्याला राहिलेला एक घालवायचा आहे. त्यांची वजाबाकी केली असता आपल्याला जर समजा एक हजार दोनशे मधून एक वजा केलेत, दोनशे मधून एक वजा केलेत तर किती राहतील, एकशे नव्याण्णव. आणि हा एक आहे तसा लिहून घ्यायचा. म्हणजेच आपल्याला आपलं उत्तर मिळालं एक हजार एकशे नव्याण्णव. ओके, खूप सिंपल पद्धत आहे, स्टेप्स आहेत, त्या व्यवस्थित लक्षात ठेवा, म्हणजेच तुमचे उत्तर अचूक मिळेल, अचूकच मिळणार. फक्त ज्या काही क्रिया आहेत त्या क्रिया करायला विसरू नका, त्या क्रिया व्यवस्थित करा, म्हणजेच तुमचं उत्तर चुकणार नाही. ओके, जगातली सोपी पद्धत आहे वजाबाकी करण्याची, फक्त त्या स्टेप लक्षात ठेवा, कोणतंही उत्तर तुमचं चुकणार नाही. जर समजा दिलेले उदाहरण तुम्हाला समजले असतील, लक्षात राहिले असतील, तर त्यासाठी तुम्हाला सोडवण्यासाठी किती तुम्हाला हे समजलं त्याची पडताळणी करण्यासाठी या ठिकाणी दोन एक्झाम्पल दिले जात आहेत तुम्हाला, ते सोडवा बरं. ओके, पहा या ठिकाणी हे एक उदाहरण आहे, ह्याच पद्धतीने तुम्हाला सोडवायचे आहेत. दुसरा उदाहरण आहे. ओके, जर तुम्हाला सोडवता आले तर सोडवा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचं उत्तर द्यायला विसरू नका. जर आपल्याला ही माहिती उपयुक्त वाटली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर अधिकाधिक शेअर करा आणि जर आपल्यापैकी कोण नवीन असतील तर लगेचच आपला चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशाच माहितींची नोटिफिकेशन आपल्या सर्वांपर्यंत येऊ शकेल. ओके, आपण लवकरच भेटू पुढील व्हिडिओच्या माध्यमाने, तोपर्यंत टेक केअर.